हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार सोळा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांवर जीव घेणा हल्ला झालाय आणि दुष्यंत हा अगदी एखाद्या हिरोसारखा सिनेस्टाईल हाणामारी करून कृष्णाचा जीव वाचवणार आहे. मग नेमकं घडले तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत या दोघांचा झापडवाडीकडे प्रवास सुरू असतो. हा प्रवास खूपच मजेशीर असतो. दुष्यंत हा मस्तपैकी गाणी वाजवत असतो मोठ्या आवाजात आणि ही गाणी कृष्णाला बिलकुल आवडत नाही. krushna म्हणते, ही काय गाणी लावलीत, चांगली गाणी तर लावा ना. पण दुष्यंत हा गाण्यांचा आवाज आणखीन वाढवतो आणि कृष्णाचा आवाज त्याला आवाजच ऐकू येत नाही. त्यामुळे krushna खूप चिडते. तर दुसरीकडे पूजा म्हणजेच गौतमी दुष्यंतला पुन्हा पुन्हा कॉल लावते, पण दुष्यंतचा फोनच लागत नाही. त्यामुळे ती खूप चिडते आणि म्हणते, या दुष्यंतचं मला काही कळतच नाहीये, तो माझा फोनही उचलत नाहीये, त्याने मला फोन करायला नको का, मला अपडेट द्यायला नको का? तेव्हा पूजाची मैत्रीण तिला म्हणते, तू एवढं का टेन्शन घेते, तो तुझ्यासाठी फक्त एटीएम आहे ना. तेव्हा पूजा चिडून म्हणते, एटीएम आहे की ठणठण गोपाळ तेच मला कळत नाहीये. मैत्रीण तिला म्हणते, पण जेव्हा तू त्याला प्रपोज केलं तेव्हा सगळं बिल तर त्यानेच भरलं होतं ना. पूजा म्हणते, बिल भरलं असेल मला इम्प्रेस करण्यासाठी, पण खरंच तो श्रीमंत आहे की नाही तेच मला कळत नाहीये. अशी अनेक मुलं असतात ना जी मुलींना इम्प्रेस करण्यासाठी श्रीमंतीचा आव आणतात, तसाच तो मला वाटतोय. मैत्रीण म्हणते, तूही त्याला खोटं प्रेमाच्या जाळ्यात ओढलंस ना, तू तरी कुठे त्याच्यावर खरं प्रेम करतेस. पूजा म्हणते, नाही करत मी त्याच्यावर प्रेम, कारण माझ्यासाठी पैसा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. पैसा असलं की सगळं काही करता येतं. पैसा मिळवण्यासाठी मी माझी खरी ओळख लपवलीये. पूजा कोल्हापुरेची गौतमी केळकर झालीये आणि जर तो दुष्यंत माझ्या काही कामाचा नसेल तर मलाही त्याचं काही देणं घेणं नाहीये. मी फक्त पैशासाठी त्याच्यात इन्व्हेस्ट केलंय, माझ्या भावना, माझा वेळ, आणि मला फक्त पैसा हवाय, असंच ती म्हणत असते. तर दुसरीकडे krushna आणि दुष्यंत यांचा रस्ता काही लोक अडवतात. krushna विचारते, काय झालंय, तुम्ही रस्ता का अडवलाय? तर हा माणूस सांगतो, ताई पुढे खूप मोठा नदीला पूर आलाय, सगळा पूल पाण्याखाली गेलाय, म्हणून आम्ही येथे थांबलोय. krushna आणि दुष्यंत हे रस्ता वळवून घेतात. दुष्यंत हा लगेचच मॅपमध्ये सर्च करतो आणि पर्यायी रस्ता निवडतो. तर krushna त्याला म्हणते, आपण इकडे कुठे चाललोय? दुष्यंत म्हणतो, एकदम बरोबर रस्त्याने चाललोय, मी मॅपचा वापर केलाय, टेक्नॉलॉजीचा वापर केलाय, पर्यायी रस्ता शोधलाय, तुमच्या गावाकडच्या लोकांना हे नाही कळायचं. परंतु krushna खूप घाबरते आणि म्हणते, तुम्ही मला त्या सिनेमासारखं किडनॅप तर करत नाही आहात ना, मला तर खूप भीती वाटते, कुठं चाललोय आपण?
दुष्यंत चिडून म्हणतो, तू स्वतःला काय हिरोईन बिरोईन समजते का? मी तुला कशाला किडनॅप करू? तर दुष्यंतला krushna म्हणते, खरं तर तुम्ही हिरोसारखे दिसता, परंतु दिसायला हिरोसारखे आणि वागायला व्हिलनसारखे. दुष्यंत चांगला चिडतो, मी व्हिलन का असं म्हणून या दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडण सुरू होतं. krushna देवी आईचा धावा करू लागते. दुष्यंत एकदम बुंगाट पाहुण्यासारखी सुसाट गाडी चालवत असतो, त्यामुळे krushna चांगलीच घाबरते. तर इकडे बाजाबाई दुष्यंतला पुन्हा पुन्हा फोन करते, पण दुष्यंतचा फोन not reachable लागत असतो. दुष्यंतचा फोन लागत नसल्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते आणि नोकराला सांगते की दलपत भाऊजींना बोलून आण. दलपत तेथे येतो आणि विचारतो काय झालं, तर बाजाबाई सांगते दुष्यंतचा फोन लागत नाहीये, तो कोठे आहे ते आत्ताच्या आत्ता शोधून काढा. दलपत म्हणतो जेवण करतो आणि लगेच शोधायला जातो. तर बाजाबाई चिडून म्हणते, काय म्हणालात तुम्ही? दलपत चांगलाच घाबरतो आणि म्हणतो काही नाही, मी आत्ताच जातो, आणि तो दुष्यंतला शोधायला जातो. बाजाबाई देवी आईला प्रार्थना करते की माझ्या लेकराला सुखरूप ठेव. तर दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णाचा प्रवास सुरू असतो. krushna ही दुष्यंतला म्हणत असते, माझं ऐका, गाडी वळवा, आपण चुकीच्या रस्त्याने जातोय, या रस्त्याने आपण कधीही झापडवाडीला पोहोचायचो नाही. पण दुष्यंत म्हणतो, मी तुझं नाही ऐकणार, मी टेक्नॉलॉजीचं ऐकतोय, एक वेळ मी चुकेल पण टेक्नॉलॉजी कशी काय चुकणार, आपण एकदम योग्य रस्त्यावर आहोत, आपण नक्की जाऊ. तेव्हा krushna ही थांबा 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 असं म्हणून गाडी थांबवायला सांगते. दुष्यंत गाडी थांबवतो आणि विचारतो काय झालं, तर krushna म्हणते काही नाही, मला खूप भूक लागली आहे, डबा खायचा आहे. दुष्यंत चिडून म्हणतो, मग गपचूप सांगायचं ना गाडी थांबवा म्हणून, एवढं घाबरायची काय गरज होती, मला वाटलं गाडी खाली काही आलं की काय. तर krushna म्हणते, खरं सांगा तुमच्या मनावर हात ठेवून, जर मी तुम्हाला प्रेमाने सांगितलं असतं तर तुम्ही माझं ऐकलं असतं का, गाडी थांबवली असती का? दुष्यंत म्हणतो, नसती थांबवली, पण नीट सांगायचं ना. krushna ही दुष्यंतला डबा खाल का विचारते, तर दुष्यंत म्हणतो तू तुझं खा. krushna ही गाडीतून खाली उतरते आणि बाहेर डबा खायला जाऊ लागते. दुष्यंत म्हणतो, मस्तपैकी गाडीत एसीत बसून डबा खायचा, बाहेर खायची काय गरज आहे? तर krushna त्याला समजावून सांगते, अशा पावसाळी वातावरणात बाहेर खाण्यातच खरी मजा असते. दुष्यंतला मात्र हे पटत नाही. दुष्यंत गाडीचं टेलगेट उघडतो, तेथे ही बकरी बांधलेली असते. दुष्यंत त्याचा इलेक्ट्रिक डबा उघडतो आणि या डब्यामध्ये मस्त गरमागरम जेवण होतं. तो म्हणतो, मला सुद्धा डबा मिळालाय, कोबीची भाजी, मस्त गोड वरण, मी ते गरम करून खाईल, तुझ्यासारखं गार मला खायची गरज नाहीये. krushna ही खाली जमिनीवर बसते, तर दुष्यंत गाडीत एसीमध्ये बसूनच मस्त खाऊ लागतो. तर दुसरीकडे आढळराव हे बटुक बाबाच्या जवळ येतात. बटुक बाबा म्हणतो, बोला काय करायचंय? तर आढळरावांनीच या बटुक बाबाला हे सगळं करायला सांगितलेलं असतं. आढळराव म्हणतात, गावातील जनावरांवर रोग आलाय आणि ते आपल्या पथ्यावर पडलंय, पण आपण जास्त रिस्क नाही घेऊ शकत, हे औषध मी जनावरांच्या डॉक्टरकडून आणलंय, हे औषध आता त्या जनावरांच्या भेळीमध्ये मिसळायचं आणि त्यांना द्यायचं. तेव्हा बटुक बाबा विचारतो, तुम्हाला एक विचारू का, तुम्ही हे सगळं का करताय? तुमचीच बायको इलेक्शन जिंकेल, मग तुम्ही तिच्या विरोधात का वागताय? आढळराव म्हणतो, तुला काय म्हणायचंय, तुला जे पैसे मिळतात ना ते घ्यायचे आणि गप्प बसायचं. तर बटुक बाबा म्हणतो, मला एक प्रश्न पडलाय, तुमचा भाऊ दलपत सुद्धा येथे आला होता, तुम्हाला काय पैसे लागतील ते सांगा, पण आम्हाला मदत करा असं तो म्हणालाय. त्यामुळे मला कळतच नाहीये की कोणाला मदत करायची, तुम्हाला की बाजाबाईला. हे ऐकून आढळराव खूप चिडतात आणि चक्क या बटुक बाबाच्या सनसनीत थोबाडीत मारतात आणि म्हणतात, विसरलास का, आपली ओळख काय आजची नाहीये, येरवड्यापासून आहे, आणि जर तू माझ्या वाकड्यात गेला तर मी तुला पुन्हा येरवड्यात नाही पाठवणार, मसनात पाठवेल. त्यामुळे जे सांगितलं ते करायचं आणि मला क्रॉस करायची हिंमत नाही करायची. बटुक बाबा चांगलाच घाबरतो. आढळराव तेथून निघून जातात. तर इकडे दुष्यंत हा मस्त जेवण करत असतो आणि कृष्णासमोर बढाया मारत असतो की माझं जेवण किती छान आहे, मस्त गरम आहे. अशा वातावरणात गरमागरम जेवण करण्याचीच मजा असते, ते सुद्धा एसीमध्ये बसून, तुझ्यासारखं जमिनीवर नाही. krushna सुद्धा तिचा डबा एन्जॉय करत असते. पण त्याच वेळेस दुष्यंतला दिसतं की मेंढीने गाडीतच लेंड्या केल्या आहेत, त्यामुळे तो खूप चिडतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता हे साफ कर. तर krushna म्हणते, आता ही मेंढी जे लेंड्या नाही करणार तर काय करेल, तुम्हाला एवढंही कळत नाहीये का? पण दुष्यंतला त्याची गाडी साफ करून हवी असते. krushna पालापाचोळ्याने ही गाडी साफ करून देते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत एके ठिकाणी रात्रीचा निवारा घेणार, पण त्याच ठिकाणी काही गुंड येतील आणि कृष्णावर जबरदस्ती करू लागतील. तेव्हा दुष्यंत कृष्णाला वाचवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.